या मोहोळ मतदारसंघामधून मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असणारे सर्व धर्मबंधू यांना सर्वप्रथम मानाचा जयभीम करतो. आपण राजरत्नजी आंबेडकर साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उत्सुक आहात आणि त्यांच्या आणि तुमच्यामध्ये अधिक वेळ जाऊ नये म्हणून या धम्म परिषदेला मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर आम्ही अकोला काठीला या पहिली धम्म परिषद गेल्या महिन्यात झाली उत्तर सोलापूरमध्ये, तिथंही आम्ही राजरत्न साहेबांची खूप वाट पाहिली. नंतर मी गायकवाड ताईंना सांगितले की ताई, मोहोळमध्ये rajratna ambedkar साहेब तुम्ही बोलवा, आपण धम्म परिषद मोठ्या प्रमाणामध्ये करू. आता आमचे सेवानिवृत्त ए सी पी साहेब बोलले की साहेब, या मतदारसंघामधून चार वेळेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला उमेदवारी नाकारण्याचं काम झालं. सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभेचे मतदारसंघ राखीव आहेत. बाजूला असणारा माळशिरस विधानसभा मतदारसंघ, तिथं सुद्धा चार वेळेची चौथी टर्म आहे, तिथं सुद्धा जाणीवपूर्वक बौद्ध समाजाच्या उमेदवाराला डावलण्याचं काम झालं. सोलापूरची लोकसभा सुद्धा याच पद्धतीची आहे साहेब. आणि मग एक लोकसभा आणि दोन विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या चारही टर्ममध्ये बौद्ध समाजाला जाणीवपूर्वक डावलून इतर समाजाला उमेदवारी देऊन बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शासनकर्ती जमात व्हा, परंतु आम्हाला निवडणुकीच्या मैदानामधून पहिलं बाहेर काढलं जातं आणि मग आम्ही शासनकर्ती जमात कसे होणार? म्हणून गेले पाच वर्ष झालं आपण पाहताय या मतदारसंघामध्ये मागेल त्याला रस्ता असेल, मागेल त्याला पाणी असेल, शिक्षणाच्या बाबतीमध्ये कित्येक संस्थेला सी एस आर फंडातून आर्थिक मदत करणं असेल, आरोग्यविषयक मदत करणं असेल. राजरत्न साहेब, इथं दुष्काळासारखी भीषण दहा हप्ता गेल्या महिने दोन महिन्यापूर्वी पडली आणि मोहोळ तालुक्यामध्ये पंधरा पंधरा वीस वीस दिवस महिना महिना पाणी येत नव्हतं. हे मोहोळ शहर नॅशनल हायवे क्रमांक नऊ वरचं अत्यंत पन्नास साठ हजार वस्तीचं हे शहर, पण पाण्यासाठी माझ्या आई बहिणी माता बहिणी अक्षरशः टाहो पडत होत्या. नगरपालिका पाणी देऊ शकत नव्हती, इथं शहरात पाणी नव्हतं. अशा वेळेला हा बाबासाहेबांचा भीमाचा बच्चा म्हणून मी पुढे आलो आणि चोवीस हजार लिटरचे पंधरा टँकर आंबेडकर साहेब या मतदारसंघामध्ये लोकांची तहान भागवण्यासाठी सोडले आणि पंधरा टँकरनं सत्तर दिवस या मोहोळच्या जनतेला पाणी पाजवण्याचं काम करत होतो. जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन जातीच्या भिंती तोडून मग पाणी असेल, रस्ता असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना एक गोष्ट मात्र जाणीवपूर्वक मनामध्ये ठेवली. आता एसीपी साहेब आपण म्हणाला की चार वेळाला डावललं, आम्ही ठरवलं की असं काही काम करू की आम्हाला घेतल्याशिवाय मोहोळ विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसला आमदार निवडून जाणार नाही. अशा पद्धतीचं आव्हान या मतदारसंघामध्ये उभं केलं. आंबेडकर साहेबांना जाताना दौऱ्यावर इथून निघून जाताना साहेब आपण माहिती घ्या, प्रस्थापित राजकारणाची अडचण निर्माण केली आणि या वेळेची निवडणूक फक्त एकच गोष्टीसाठी लढायची आहे की चार चार वेळेला आम्हाला डावलण्यात आलं, आता तुम्ही उमेदवारी द्या अगर ना द्या, पण निवडणुकीच्या पहिल्याच दिवशी फॉर्म भरून विधानसभा जिंकायची हे स्वप्न उराशी बाळगून पायाला भिंगरी लावून या मतदारसंघामध्ये फिरतोय. आंबेडकर साहेब आपल्याला बोलायचं आहे, आम्हाला आपल्याला ऐकायचं आहे. अशा धम्म परिषदा या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्या नेतृत्वाखाली याही पुढे मोठ्या प्रमाणात होतील. आणि एक भीमसैनिक म्हणून raju khare, एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्या धम्म परिषदेमध्ये कुठलीही जबाबदारी स्वीकारायला तयार आहे. या सगळ्यांनी मिळून निळ्या झेंड्याखाली rajratna ambedkar साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी एकत्र यावं असं कळकळीचं आव्हान या धम्म परिषदेच्या निमित्तानं समाज बांधवांना करतो. ते अत्यंत हुशार आहेत, त्यांचं भाषण मी युट्यूबवर नेहमी ऐकतो, देश परदेशामध्ये त्यांचे दौरे असतात. आणि असा बाबासाहेबांच्या विचाराचा जागता मासाचा एक युवराज आपला आंबेडकर घराण्यातला युवराज आज आपल्यासाठी या मोहोळ तालुक्यामध्ये आले, या जिल्ह्यामध्ये आले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय.